या बीजेपीच्या ट्रोल्सला, भक्सना आणि ह्या लोकांना आम्ही ह्यांची कधीच माफी मागणार नाही.
नवी दिल्ली संसद भवन परिसरात पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर बोलताना सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, आमच्या कोणत्याही भाषणामुळे पहलगाम हल्ल्यातील त्या सव्वीस मृतांच्या कुटुंबियांना वाईट वाटले असेल तर आम्ही त्या कुटुंबियाची हजार वेळा माफी मागायला तयार आहोत, पण भाजपचे ट्रोल्स, ट्रोलिंग आर्मी आणि अंधभक्ताची मी कधीच माफी मागणार नाही, असं खासदार प्रणिती शिंदे माध्यमाशी बोलताना म्हणाल्या.
त्या सव्वीस परिवार, अ, त्यांना कोणती ठेस जर पोचत असेल तर आम्ही सगळे मिळून, मी स्वतः, आम्ही हजार वेळा माफी मागायला तयार आहोत, पण या बीजेपीच्या ट्रोल्सला, भक्सना आणि ह्या लोकांना आम्ही ह्यांची कधीच माफी मागणार नाही.